महिलांनो, 10 लाखांपर्यंत कर्ज घेऊन व्यवसाय सुरू करा, व्याज शासन भरेल. महिला स्वयंसिद्धी योजना सुरू. मंडळी, महिलांसाठी खुशखबर आहे. ओबीसी प्रवर्गातील गरीब, होतकरू, परित्यक्ता महिलांचे सक्षमीकरण करून त्यांना स्वावलंबी व आत्मनिर्भर करण्यासाठी महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा योजना शासनाने सुरू केली आहे. यात महिलांना विविध प्रकारच्या उद्योगांसाठी 10 लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाते. महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे उत्पादन, प्रक्रिया, मूल्य आधारित उद्योगाकरिता बँकामार्फत मंजूर करण्यात आलेल्या 5 ते 10 लाखांपर्यंतच्या कर्ज रकमेवरील 12% व्याजाच्या मर्यादेत व्याज परतावा इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामार्फत उपलब्ध करून देण्यात येतो. या योजनेत अर्ज करण्यासाठी अर्जदार महिलेचे Aadhaar card, PAN card, ration card, रहिवासी प्रमाणपत्र, बचत गटाच्या बँक खात्याचे पासबुक, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचे फोटो, ईमेल ID, सुरू करण्यात येणाऱ्या व्यवसायाची संपूर्ण माहिती, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, इतर मागासवर्गीय प्रवर्गातील जातीचा दाखला, स्वयंघोषणापत्र आदी कागदपत्रे सोबत असणे आवश्यक आहे. लाभ घेण्यासाठी महिलांचे वय 18 ते 60 वर्षांदरम्यान असावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना सर्वात प्रथम जिल्हा कार्यालयात आर्थिक विकास महामंडळामध्ये जावे लागेल. या कार्यालयामध्ये गेल्यानंतर महिलांना ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यापूर्वी अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतात. त्यानंतर पुढील प्रक्रिया होते.